व्यक्त व्हायचं राहिलं तर मी ना ठरवलंय की आता व्यक्त व्हायचं. हो, याला म्हणतात मोगऱ्याचा गजरा आणि हा मी माळतोय, याला म्हणतात भोगा आपल्या कर्माची फळं.
आपण लग्नाचा.
असं आहे.
I mean पैसा, घर, स्थिरता, कुणाची तरी जबाबदारी आणि फार फार तर शरीर संबंध.
आता नेसलीस ती माझ्यासाठी नेसलीस की काय?
फक्त तुझ्यासाठी.
बर.
आणि आजच नाही, तेव्हाही.
हो.
केक, आपल्या दोघांमध्ये अव्यक्त असं बरंच काही राहून गेलं रे.
हा, ती मनातून जायच्या आत दुसरी आई आली सुद्धा नाही. ती मला चांगलं वागवायची, खायला प्यायला द्यायची, पण बाबा असताना. बाबा नसताना मग उपाशी ठेव, शिक्षा कर, असं काहीतरी विचित्र वागायची. मला सारखं <laughs> एखादा डॉक्टर एखाद्या पेशंटच्या घरी जातो, तिथेच राहतो, तिथेच ट्रीटमेंट करतो, असं जगाच्या इतिहासात कुठे जायला नाहीये. आणि हा इतिहास माझ्या घरात लिहिला जावा असं मला अजिबात वाटत नाहीये.
मला इतिहासाचं सोड, प्रॅक्टिकली बघ आणि त्या घरात राहिलं तर तुझ्यासाठी चांगलं आहे.
एक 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 तुम्ही थांबा, तुमचा संबंधच नाहीये.
मी आपल्याला विनंती करून माझे मध्ये जे रटाळा कार्यक्रम असतो तो संपवतो, पण एक आलेल्या पाहुण्यांचं स्वागत आपण टाळ्या वाजवून जोरात परत एकदा करूयात. धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम.
Happy birthday to you, happy birthday dear Rupal, happy birthday to you.
Thank you.
हो, सूर्य उगवला, प्रकाश पडला, ओला डोंगर आहे.
मग डोंगर म्हटलं लगेच जायचं नाही. हा,
Very happy return. Thank you. May God bless you always. Thank you.
चला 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 चला, हीच ती वेळ. आता फक्त तीन. हा, ये
फॅमिली फोटो झाला, आता फॅमिली गाणं होऊन जाऊ दे.
येडी आहे काय? अरे एवढी मोठी घडामोड इथे घडलेली आहे, तुझं महत्वाचं काम राहिलं ना. बाहेर जाऊन तुम्हाला पण सांगते, तुम्हाला पण सांगते, तुम्हाला पण सांगते.
बरं आठवण केलं तुम्ही. थांबा एक मिनिट.
हे फुकटे स्वतःचा वापर ना, बोलायला लावतो मला.
ते गाणं म्हणा, गाणं. ए
हे बघ, हम्म,
श्रीपती, अशा पत्की साहेबांनी खलिता पाठवलाय.
कुठून शब्द आणतोस रे हे? खलिता म्हणे. बर. आणि लाईट्स ऑफ झाले रे झाले की तुम्ही दोघांनी या खोलीत जायचं. आत्ताच बरं झालं.
तुला लाजतेस? हो म्हणायला लाज नाही वाटत तुला? लाजतेस तू?
मी अजिबात लाजत नाही.
तुझं कसं आहे, जन्मापासून बेशरम आहेस तू. या मॅडम या, चला कधी येईल कधी या.
येते ना, येते ना. हे बघा करमरकर, जरी आपले मतभेद असले ना तरी सुद्धा आज रुपलचा वाढदिवस आहे, त्यामुळे
मधली हसण्या गाण्यासाठी सूर जुळावे जगण्यामधली हसण्या गाण्यासाठी. कुठून आलो कुठे निघालो, कुठून आलो कुठे निघालो, घेऊन ओझे पाठी सूर जुळावे जगण्यामधले हसण्या गाण्यासाठी. या अम्मा गाणार आहेस? तर्क राहिलो आपल्या दोघांमध्ये, मी कोणाला येऊ दिलं नाही दिलं. हां, तुझं लहानपण, तुझं हसणं, खेळणं, पडणं, झडणं, तुझं रुसणं, तुझे हट्ट, तुझे छोटे छोटे फ्रॉक, तुझा गोडा गोडा तुझे कांदे बटाटे, तुझी शाळा, माझं ऑफिस, मी कसं मॅनेज केलं माझं मला माहिती. पण आपल्या दोघांच्या मध्ये मी कोणालाच नाही येऊ दिलं. नेवर. पण ते काय झालं, ते तू लंडनचं म्हणालीस तिथे सगळा गोळ झाला. नाही, मला माहिती आहे उच्च शिक्षणासाठी मुलं जातात परदेशात, I know. पण कसं आहे, वयात आलेल्या मुलांच्या बापाच्या मनात दोन गोष्टी निश्चितपणे असतात. एक, आपल्या जीवावर मोठी झालेली ही मुलं स्वतंत्रपणे जगायला लागल्यानंतर आमची गरज आहे का? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, माझं बाळ माझ्याजवळ नसताना
उगा कशाला चिंता आणिक किती ताप हा सारा, किती धावणे सुखा मागुनी मृगजळ भासे पसारा.
चला नव्याने भेटू आपण, चला नव्याने भेटू आपण, घडवू गाठी भेटी, सूर जुळावे जगण्यामधले हसण्या गाण्यासाठी सूर जुळावे गाण्यासाठी. ला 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 ला.
जात धर्म सांडून पेरली बलिदानाची धारा. अमावारसा क्रांती सत्याचा, साहित्य नाट्य कलेचा.
उत्सव अष्टकलांचा महोत्सव.